Shri Swami Samarth, Jai Shankar. आपल्याला नेहमी वाटतं ना की आपल्या सेवेने आपले स्वामी प्रसन्न व्हावेत आणि आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी आपल्यावर असावा. पण त्यासाठी आपल्यालाही स्वामींनी सांगितलेल्या काही गोष्टींचं, काही नियमांचं पालन करणंही गरजेचं असतं. कारण आपण जर स्वामींच्या आज्ञेत राहिलो ना तर स्वामी आपल्यावरती त्यांची कृपादृष्टी नक्कीच ठेवतात. आपण जर कितीही पारायणं केली, नामस्मरण केले, पोथ्या वाचल्या, ग्रंथ वाचले आणि आपण ज्या स्वामींनी आपल्याला जी शिकवण दिली आहे तीच जर आपण आपल्या आयुष्यात आचरणात आणली नाही, आपण त्या शिकवणीप्रमाणे वागलोच नाही, तर स्वामी त्यांची कृपादृष्टी आपल्यावर कधीही दाखवत नाहीत. स्वामींचे बरेच भक्त गुरुवारी आवर्जून स्वामींची विशेष पूजा करतात, मठात जातात, तसेच नित्यसेवाही करतात. न चुकता नामस्मरण, उपासना, स्वामींचे मंत्रजप, तारक मंत्र, बऱ्याच सेवा करतात. आपली इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून बऱ्याच सेवा स्वामींच्या करतात. स्वामींचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद असावा असे प्रत्येकाला वाटत असते. पण म्हणूनच हा संकल्प साध्य होण्यासाठी आपल्याला खरंच काही गोष्टी म्हणजे स्वामींनी जी शिकवण दिली आहे त्या गोष्टी करणं, ती शिकवण अंमलात आणणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि याचंच भान ठेवूनच आपल्याला आपल्या स्वामींची सेवा करायची आहे. स्वामींची सेवा करायची का, तर इतर संतही जे आहेत, शंकर महाराज, गजानन महाराज किंवा साईबाबा, आपले स्वामी, या सगळ्यांच्या शिकवणी एकच आहेत. या सगळ्यांची शिकवण आपण जर अंमलात आणली तर तर यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला नक्कीच लाभतो. मुळातच काय, आपण स्वामींची सेवा करणं किंवा शंकर महाराजांची सेवा करणं हा विचार जरी मनात आला ना तरी ते आपल्यासाठी खूप मोठं आपलं भाग्य असतं. आपली पूर्वजन्माची कुठली तरी पुण्याई असते म्हणून आपण यांच्या सेवेत येत असतो. कारण आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हापासूनच आपली ही माऊली आपल्यासाठी काही ना काही करतच असते. आपण पारायण करतो, स्वामींची सेवा करतो, नामस्मरण करतो, पण ह्या सगळ्या गोष्टी करून किंवा फक्त स्वामी स्वामी करूनच आपल्याला स्वामी मिळतात का, आपल्याला स्वामी भेटतात का? तर नाही. आपल्याला आपल्या स्वामींनी जी शिकवण दिलेली आहे किंवा आपण ज्यांना कोणाला आपल्या इष्टदेवतांना मानतो त्यांनी जी शिकवण दिली आहे ती आपण आपल्या आचरणात रोज, आपल्या दैनंदिन आयुष्यात रोज आचरणात आणायलाच हवी. तेव्हाच आपले हे सगळे आपल्यावरती प्रसन्न होत असतात, आपले हे इष्टदैवत आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आता त्या कुठल्या अशा गोष्टी आहेत, कुठल्या आपल्या अशा वाईट सवयी आहेत ज्या आपण सोडायला हव्यात आणि स्वामींची शिकवण आपण आपल्या आयुष्यात आणायला हवी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या आयुष्यात बऱ्याच वेळेला खोटं बोलतो किंवा आपल्याकडनं एखाद्याची फसवणूक होते, आपण कोणाशी तरी खोटेपणाने वागतो, कधीतरी कळत नकळतही होतं, पण आपल्याला ह्या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत. कारण का स्वामी सेवा करताना स्वामींच्या शिकवणीमध्ये ह्या गोष्टी नाही आहे. कारण का स्वामींनी हे आवर्जून सांगितले आहे की तू कोणाला फसवू नको, मी तुला कोणाला फसवून देणार नाही. त्यामुळे आवर्जून आपण आप आपल्याकडनं कोणाची फसवणूक होत नाही आहे ना, किंवा आपल्याकडनं कोणाबद्दल खोटं बोललं जात नाही आहे ना, आपण कुणाशी वाईट तर वागत नाही आहे ना, ह्या वाईट गोष्टी आपल्याला नक्कीच दूर करायच्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला बाहेर पडायचं आहे. आपले विचार हे नेहमी सकारात्मकच असायला हवे. बऱ्याच वेळेला आपल्यामध्ये नकारात्मक विचार असतात, पण आपणच ते स्वतःहून दूर सारायला हवे. कारण का कधीकधी आपण स्वतःबद्दल पण आणि इतरांबद्दल पण नकारात्मकच बोलत असतो आणि त्यामुळे कधीकधी आपण आपल्या यशाच्या पायरीपर्यंत पोहोचत नाही आणि आपण यशस्वी होत नाही. आणि त्यामुळे साहजिकच सतत नकारात्मक विचार करून करूनही स्वामी सेवेपासून आपण लांब राहतो आणि आपल्यावर स्वामींची कृपाही होत नाही. कारण स्वामींनी सांगितलेलंच आहे की स्वतःवर विश्वास ठेवा, तेव्हा तुमच्या पाठीशी मी उभा राहील. त्यामुळे स्वामी सेवा करताना आपल्या नेहमी मुखातनं चांगलेच शब्द यावेत आणि चांगलं तेच बोलावं. नेहमी सकारात्मक विचारच आपण आपल्या आचरणात ठेवायला पाहिजे. स्वामी सेवा करताना आपल्याला एक प्रकारची शिस्त असायला हवी. आपण एक दिवस उठलो लवकर, स्वामी सेवा केली, दोन दिवस केली आणि तिसऱ्या दिवसापासून परत शिस्तभंग करून बेशिस्तपणाने कधीही उठणार, कधीही स्वामी सेवा करणार, किंवा एखादा संकल्प घेतला असेल तर तो अखंडपणे चालू न करता मध्येच त्याचा खंड पडून देणार, ह्या सगळ्या गोष्टी न करता काटेकोरपणे आपल्या प्रत्येक सेवेचं शिस्तीने पालन केलं गेलं पाहिजे. या सेवा करत असताना आपल्याकडनं नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतलं गेलं नाही पाहिजे, दुसऱ्यांवर विनाकारण जळलं नाही पाहिजे किंवा दुसऱ्यांची ईर्ष्या नाही केली पाहिजे. इतरांच्या पाठीमागून जे बोलले जाते ते बोललं नाही पाहिजे. विनाकारण एखाद्याची बदनामीही करू नये. या गोष्टींमुळे आपलेच कर्म खराब होत असतात आणि या मत्सरी भावनेमुळे स्वामी अशा लोकांची साथ कधीच देत नाही. स्वामी कधीच त्यांच्या पाठीशी उभे राहत नाही. त्यामुळे कुणाचाही द्वेष करू नका. आपलं मन निर्मळ ठेवा. आपलं मन, आपलं कर्म जर चांगलं असेल तर स्वामी सदैव आपल्याला साथ देतात. आपल्या स्वामींवरती विश्वास असला ना की अशक्य ही गोष्ट शक्य होत असते. नशिबात नसलेल्या गोष्टीही मिळतात, हा बऱ्याच भक्तांना अनुभव आहे. स्वामींचा आपल्या तारक मंत्रातही हेच सांगितलं आहे ना, अशक्य ही शक्य करतात स्वामी. मात्र हा चमत्कार किंवा ह्या गोष्टी एका दिवसात तर शक्य होत नाही. त्यासाठी आपल्याला स्वामींवर कायम विश्वास ठेवायला हवा. स्वामीं सेवा करताना स्वामींपुढे आपल्याला पूर्ण समर्पण आणि आपला पूर्ण विश्वास आणि आपली श्रद्धा स्वामींच्या पुढे ठेवायला हवी.
आपण आपल्या स्वामींपुढे पूर्ण समर्पण केलं आणि स्वामींवर पूर्ण जर विश्वास ठेवला तर आपले स्वामी आपल्या या विश्वासाला कधीच तडा जाऊन देत नाही. हा पण बऱ्याच जणांचा अनुभव आहे, माझा स्वतःचाही आहे. आता आपण म्हणतोच की स्वामी कृपा करा, पण स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हे खरं तर कोणीही सांगू शकत नाही. पण ज्या वेळेला कृपा होते ना, ज्या वेळेला स्वामींचा आशीर्वाद मिळतो ना, त्यावेळेला जीवन अगदी धन्य होऊन जातं, आपल्या आयुष्याचं सोनं होऊन जातं. पण त्यावेळेला आपल्याला आपल्या स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली पण योग्यता वाढवली पाहिजे. आपण जर आपली योग्यताच वाढवली नाही, आपली पात्रताच वाढवली नाही तर आपले स्वामी कसा त्यांचा आशीर्वाद आपल्याला देतील? आपली जर पात्रता वाढवायची असेल तर साहजिकच आपल्याला स्वामींची शिकवण अंमलात आणणं गरजेचं आहे. आपल्या स्वामींवर विश्वास ठेवून स्वामींचं सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहणं, गरिबांना मदत करणं, मोठ्यांचा मान राखणं, त्यांची सेवा करणं, लहानांना समजून घेणं, आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणं, मुख्य म्हणजे माणुसकी जपणं, या गोष्टी आपल्याला स्वामींनी शिकवल्या आहेत. आणि याच गोष्टी आपण जर आपल्या आचरणात आणल्या, आपण या गोष्टी आपल्याला ह्याची शिस्त लावून घेतली आणि आपल्या स्वामींच्या शिकवणीप्रमाणे जर आपण वागलो ना, तर आपण स्वामींच्या कृपेस नक्की पात्र होतो. कोणी कसेही वागू दे, आपण मात्र प्रामाणिकपणे वागायचं. आपल्या प्रत्येक कर्मावर, आपल्या प्रत्येक कृतीवर आपले स्वामी लक्ष ठेवून असतात आणि आपण केलेलं प्रत्येक चांगलं कार्य, आपण केलेलं प्रत्येक चांगलं कर्म आपल्या स्वामींना समर्पित करावं. यामुळे आपले स्वामी निश्चितच आपल्याला मदत करतात आणि अशक्य त्या गोष्टी शक्य करून दाखवतात. हा असा दृढ विश्वास आपल्या मनात कायम ठेवला पाहिजे. आपण जर स्वामींच्या आज्ञेत राहिलो आणि त्यांचा कुठलाच शब्द जर खाली पडून दिला नाही ना, आणि आपण जर त्यांच्या खरंच कसोटीला उतरलो तर स्वामींचा जो शब्द आहेच, हम गया नहीं जिंदा है, याची प्रचिती क्षणोक्षणी स्वामी देतात आणि कुणाचीही ओंजळ स्वामी रीती ठेवत नाही. इतकं भरभरून सुखसमृद्धी आपल्या ओंजळीत स्वामी घालणार आहेतच, पण त्यासाठी आपण आपल्या स्वामींच्या जवळचं म्हणजे आपल्या स्वामींच्या आवडीच्या गोष्टी करा. स्वामींच्या सेवेच्या पात्र झालं ना की स्वामी सगळं आपल्याला भरभरून देतात. त्यासाठी सक्षम व्हायला हवं आणि स्वामींच्या कृपेचा अद्भुत अनुभव नक्कीच घ्या. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं अभय वचन अजूनही स्वामी पाळतात आणि अशक्यही त्या गोष्टी शक्य करून दाखवतात.
त्यामुळे स्वामींना आवडणाऱ्या गोष्टी करा. स्वामी नक्कीच त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती ठेवतात. आपल्याला फक्त स्वामी सेवा करताना आपल्यातील सगळे वाईट दुर्गुण सोडायला हवेत, सगळ्या वाईट सवयी आपल्याला लांब करायला हव्यात, तेव्हाच आपले स्वामी त्यांच्या कृपेचे पात्र आपल्याला करतात आणि भरभरून आपल्या ओंजळीत दान टाकतात. आपल्या आयुष्याचं सोनं स्वामी करतात. त्यामुळे स्वामींच्या आवडीचे बना, स्वामींनी जे शिकवण दिली आहे ती अंमलात आणा, आयुष्याचं नक्कीच सोनं होईल. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.